भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 76 वर्षे उलटली आहेत मात्र अजूनही नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात गावपाड्यांना जोडण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे या भागातील आदिवासी बांधवांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. आज 12 सप्टेंबर 2024 रोजी नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धडगाव तालुक्यातील खुटवडा गावातील 31 वर्षीय गर्भवती महिला हेमाबाई शिलदार पावरा यांना प्राथमिक आरोग्य केंद्र राजबर्डी येथे प्रसूतीसाठी घेऊन जात असताना आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास कुडब्यापाडा गावाजवळ रस्त्यातच महिलेची प्रसूती झाली आहे. या अतिदुर्गम भागात गावपाड्यांना जोडणारा रस्ता उपलब्ध नसल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात जाण्यासाठी बांबुलन्स अर्थातच बांबूच्या झोळीचा आधार ग्रामस्थांना घ्यावा लागत असतो. खुटवाडा गावातील हेमाबाई दिलदार पावरा व 31 वर्ष या गर्भवती महिलेस आज पोटात अचानक वेदना होऊ लागल्या. त्यांना प्रसूतीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र राजबर्डी येथे घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध झाली नाही. गावपाड्यांना जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने ग्रामस्थांनी बांबुलन्सच्या अर्थातच बांबूची झोळीच्या माध्यमातून गर्भवती महिलेला राजबर्डी प्राथमिक आरोग्य केंद्र घेऊन जात असताना रस्त्यातच सदर महिलेची प्रसूती झाली आहे. माता व बालक दोघेही सुखरूप असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. मात्र ग्रामस्थांनी वारंवार होणाऱ्या अशा घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केले आहे. गर्भवती महिला अथवा तिच्या बालकाला अशात कुठली हानी पोहोचली असती तर याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल देखील त्यांनी उपस्थित केला.
फिमेल बेबी झालं असून सदर बच्चूचे वजन 2 किलो 400 ग्रॅम असून, ठीक आहे. सदर माता आता स्टेबल आहे. हां, हालतही तिची ओके आहे. ठीक आहे. सदर मातेला आपण प्राथमिक उपचार दिला असून सदर मातेला आपल्याकडे आपण ठेवून ॲडमिट करतो. 3 दिवस आपण सदर मातेचा ट्रीटमेंट देणार असून, ठीक आहे. सदर माता आपल्याला समजले की सदर मातेचे आपण बाकीचे टेस्ट करून रक्त किती काय करून सदर मातेला आपण स्टेबल करून मग घरी सोडतो. आपल्या ॲम्ब्युलन्सने आपण घरी सोडतो तिला.
सर, तिथपर्यंत ॲम्ब्युलन्स पोहोचते का?
नाही, सदर गावामध्ये ॲम्ब्युलन्स पोहोचत नाही. सदर गाव संपर्क तुटणार असून सदर गाव नदीच्या असून नदीच्या त्या साईडला गाव असून आपली गाडी जिथपर्यंत गाडी आपली नदीच्या ह्या साईडला गाडी येते तिथपर्यंत आपण आपली गाडी पाठवतो.
पण यांचं म्हणणं असं आहे पेशंटचं की गाडी अवेलेबल झालीच नाही आणि त्यामुळे प्रायव्हेट गाडीने यावं लागलं, असं काय?
हां, कसं असतं की आपल्याकडे डिलिव्हरी होत असतात, कारण की आपली गाडी त्या दिवशी त्रिशूल इथं गेली असून सदर आपण आशाला आपण कॉन्टॅक्ट केला असून सदर आशाला आपण सांगितलं की प्रायव्हेट गाडीने आपण या, आपण सदर आशाला आपण प्रायव्हेट गाडीचे पैसे देतो.
बच्चूची तब्येत आता बरी आहे?
बच्चू स्टेबल आहे आता. बच्चू बऱ्यापैकी बरे आहे. ठीक आहे. बच्चूला प्रायमरी वॅक्सिनेशनही आलं आहे. ठीक आहे.